नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. जशी हिवाळ्याची सुट्टी सुरू होते तसे वेध लागतात नाताळचे आणि नाताळ म्हणजे केक, डोनट, बिस्किट, कुकीज हे तर आलेच. चला तर मग आज आपण डोनटची रेसिपी पाहू. आपण इथे 1 कप मैदा घेतलेला आहे, पाव कप दही, अर्धा चमचा इनो, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स, चॉकलेट मेल्ट करून घेतले, 2 चमचे तेल, पाव कप साखर व स्प्रिंकल्स घेतलेत. आपण आता सुरुवातीला दही घालून घेतलेलं आहे, पाव कप तेल व पिठी साखर घालून घेतले. ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हॅनिला एसेन्स अर्धा चमचा घेतलेला ते घालून घेतलेलं आहे व ह्याला छान असं मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. ह्याला छान मिक्स करून झाल्यानंतर आपण जे आता इनो व बेकिंग पावडर घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आता आपण इनो घालून घेतोय अर्धा चमचा घेतलेला व अर्धा चमचा आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे. हे घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला फेटून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून ह्याच्यामध्ये बबल तयार होतील. बघू शकता आता हे छान असं मी फेटलेलं आहे व बबलही तयार झालेले आहेत, छान बघू शकता तुम्ही. आता आपण जो इथे 1 कप मैदा घेतलेला आहे तो आता घालून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला हातानेच आपल्याला छान असा गोळा करून घ्यायचा आहे, एकसारखं हलवून घ्यायचं आहे, एकसारखा असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीची कणिक कशी भिजवतो तसं याला छान असं मळून घ्यायचं आहे. जर लागलं तर दूध किंवा पाणी घालायचं आहे, नाहीतर घालायचं नाही. ह्याला घट्टच असं मळून घ्यायचं आहे. एवढ्या ह्याच्यामध्ये आपला व्यवस्थित छान असा गोळा मळला जातो. बघू शकता तुम्ही, छान असं हे आता आपलं पीठ मळलेलं आहे. आता ह्याला एकसारखं व्यवस्थित हाताने असं गोल करून घ्यायचं आहे व 10 ते 15 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. आता आपलं 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. मी आता ह्याला पोळपोटावर आपण पोळी कशी लाटतो किंवा चपाती तशी व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही लाटायचं आणि जाडही नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये इनो व बेकिंग पावडर घातलेली आहे, त्याच्यामुळे छान असं हे फुलतं व्यवस्थित तेलामध्ये. एकसारखं लाटून घेऊया व्यवस्थित पोळपोटावर, हे चिटकत नाही. आता माझ्याकडे हे डोनट कटर आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तेही सांगते मी कसे करायचे. डोनट कटरनी मी आता 2 डोनट तुम्हाला करून दाखवते कट. आता हे 2 आपण डोनट कटरनी केलेले आहेत. आता आपण जी घरात वाटी असते किंवा पेला त्याने मी असं उठवत आहे, व्यवस्थित असं याला प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपलं हे छान असं सेम डोनट कटरसारखंच झालेलं आहे. आणि आता मी छोटं हे व्हॅनिला एसेन्सच्या बॉटलचं टोपण घेतलेलं आहे किंवा लहान मुलांच्या ज्या बाटली औषधाच्या बाटलीचं टोपण असतं त्यानेही तुम्ही करू शकता. बघू शकता छान असे हे आता डोनट आपले तयार झाले आहेत. आता आपण हे कडेच्या ह्याच्या साईडचं पीठ जे आहे एक्स्ट्राचं ते काढून घेऊया व एका प्लेटमध्ये सर्व डोनट्स आपण काढून ठेवूया. मधले जे एक्स्ट्राचे जे छोटे हे आहे ते काढून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता छान असे आपले हे डोनट तयार झालेले आहेत. आता मी बाकीचेही सर्व डोनट असेच लाटून करून तयार करून घेते. बघू शकता तुम्ही, मी आता हे सर्व डोनट असे तयार करून घेतलेत, एका याच्यावर ठेवलेले आहेत आता प्लेटवर. बघा हे छान असे तयार झालेले आहेत. आता मी तेल गरम करून घेतले व त्याच्यामध्ये एक एक डोनट आपण आता घालून घ्यायचं आहे. मी आता 4 ते 5 डोनट घालून घेत आहे तळायला. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही, नाहीतर आपलं डोनट पटकन करपलं जाईल व आतमध्ये कच्चंच राहील. मी काटे चमच्याने व्यवस्थित याला हलवून घेत आहे, जेणेकरून हे नरम असतात. जास्त याला असं हे करायला गेलं तर ते फुटू शकतं. अलगद त्याला असं पलटवायचं आहे. बघू शकता कलर तर फारच सुरेख आलेला आहे, दिसायला तर किती छान दिसत आहे. त्याला व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे आणि लहान मुलांच्या तर आवडीचे डोनट्स आहेत. बघू शकता छान असे आता आपले हे डोनट तयार झालेले आहेत. व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस असे आपण तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, दिसायला तर कलर फारच सुरेख आलेला आहे आणि चवीला तर फारच छान लागतात आणि कमी साहित्यात होतात. आपण याच्यामध्ये ईस्ट किंवा काहीही वापरलेलं नाही आहे, सोडाही नाही घातलेला आपण. इनो आणि बेकिंग पावडरमध्ये असे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता आता मी असं सर्व डोनट व्यवस्थित काढून घेत आहे. कलर तर फारच सुरेख आलेला आहे आणि आपले टम्म असे फुगलेले आहेत डोनट. तर सर्व आपण डोनट काढून घेऊया व्यवस्थित, काळजीपूर्वक काढायचं कारण तेल आपलं गरम आहे चांगलंच. आता आपले सर्व डोनट तळून घेतलेले आहेत मी. बघू शकता तुम्ही, दिसायला तर फारच सुरेख दिसत आहेत आणि कलर तर फारच सुंदर आलेला आहे आपल्या सर्व डोनटला. मी आता एक डोनट आपल्याला दाखवते जवळ घेऊन. बघा किती छान असं तयार झालेलं आहे, सर्व बाजूंनी छान फुगलेलं आहे, कलर तर फारच सुरेख आलेला आहे. आता आपलं हे डोनट चॉकलेटमध्ये आपण डीप करणार आहोत. आपण आता हे चॉकलेट तुम्हाला कसं मेल्ट करायचं हे मी दाखवत आहे. अर्धा कप चॉकलेट घेतलेलं आहे व ते आता मी मेल्ट करून घेत आहे. याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे दूध घालून घेतलेलं आहे. जर आपल्याला दूध घालायचं नसेल तर आपण फ्रेश क्रीमही घालू शकता, अमूलची भेटते ती. बघू शकता छान असं मेल्ट झालं हे. तर मी एका बाउलमध्ये याला काढून घेतले. आता आपण जे डोनट एक एक असे डीप करून घेणार आहोत एका साईडने व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे त्याला चॉकलेटमध्ये. बघू शकता मी आता छान असं ह्याला चॉकलेटमध्ये डीप केलेलं आहे. पुन्हा एखादं मी दाखवते आपल्याला करून. 2 प्रकारचे हे आपण करू शकता. व्हाईट कंपाऊंडमध्येही आपण करू शकता. जर आपल्याला व्हाईट डोनट हवं असेल तर मी एकाच कंपाऊंडमध्ये हे केलेलं आहे. बघू शकता छान असे मी सर्व डोनट आता चॉकलेटमध्ये डीप करून घेतलेले आहेत. आता जे आपण ह्याच्यावरती स्प्रिंकल घालून घेणार आहोत, मार्केटमध्ये मिळतात केकच्या शॉपमध्ये. आता हे छोटे छोटे असे शुगर बॉल्स पण असतात, तेही घालू शकता. आपण हे सर्व डोनट्सवर स्प्रिंकल असं पसरवून घेऊया व्यवस्थित. छान दिसतं दिसायलाही आणि मुलांना तर फारच आवडतात, आकर्षक वाटतं. मुलांना तर हे डोनट्स खायला फारच आवडतात. मार्केटपेक्षा कमी साहित्यात आणि कमी किमतीमध्ये घरच्या घरी तयार होणारे असे हे डोनट्स आहेत. आता मी एखादं मधामध्ये डीप करून दाखवणार आहे. मी आता मध घेतला आहे 2 चमचे. जर आपल्याकडे चॉकलेट नसेल तर आपण मधामध्येही करू शकता. मधामध्ये आपण ह्याला डीप करून घेतलेला आहे व डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता ह्याला असं घोळवून घेत आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला फारच सुरेख दिसत आहे. जर आपल्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर आपण पिठी साखरेमध्येही करू शकता. कशी वाटली मग आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.